अयोध्येत होणाऱ्या श्रीराम प्रतिष्ठापनेनिमित्त सोलापूर शहर मध्य भाजपच्या वतीनं दत्त मंदिरात आणि मंदिर परिसरात गोशाळा स्वच्छता अभियान राबवण्यात आलं.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अयोध्येतील प्रभू श्रीरामाच्या अभिषेक प्रसंगी देशभरातील मंदिरांची स्वच्छता करण्याचं आवाहन केलं आहे. मोदी यांच्या स्वच्छ तीर्थ अभियानाअंतर्गत सोलापूर शहर मध्य विधानसभा पूर्व भागातील आंध्रदत्त चौक परिसरातील दत्तनगर येथील पूर्व विभाग श्री दत्त देवस्थान आणि गोशाळेची स्वच्छता करण्यात आली. या प्रसंगी रामभक्त नरेंद्र काळे यांनी तमाम सोलापूरवासियांना आवाहन केलं की तुम्हीही तुमच्या आजूबाजूची मंदिरं स्वच्छ करा आणि त्यांना नेहमी स्वच्छ ठेवण्याची सवय लावा. या प्रसंगी रामभक्त नागेश सरगम, सुनील गौडगाव, सावित्रा पल्लाटी, अंबादास बिंगी, मेघनाथ येमूल, दत्तात्रय पोसा, रामेश्वरी बिर्रू, संदीप कुलकर्णी, अभिषेक चिंता, दास भंडारी, हरिनिवास सोमा, नारायण अडकी, नागनाथ बंडा, महेश कोडम, बालाजी बुगडे, प्रसाद पुलगम यांच्यासह प्रभागातील नागरिक, रामभक्त उपस्थित होते.
22 तारखेला जे रामललाच्या विराजमान होणार आहेत त्या संदर्भात माननीय पंतप्रधानांनी 14 जानेवारी ते 22 जानेवारीपर्यंत मंदिर स्वच्छता अभियान सर्वांनी करावं, यासाठी सर्वांनी आपापल्या भागातील आपल्या परिसरातील मंदिरं स्वच्छ करावी, यासाठी प्रत्येक भागात आम्ही मंदिरं साफसफाई करत आहोत. रामभक्त म्हणून समाजातनंही त्याचा चांगला प्रतिसाद मिळतोय. त्याचाच एक भाग म्हणजे आज मध्य विधानसभेतील दत्त मंदिर येथील गोशाळा आणि मंदिर याची स्वच्छता आज आम्ही केली.